दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी येथे अवैधरित्या चालणाऱ्या कॉल सेंटरवर Nashik ग्रामीण पोलिसांनी छापा टाकलाय. या कारवाईत 24,32,000 रुपयांचा कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल व सिम कार्ड जप्त करण्यात आलाय. Nashik ग्रामीण police हद्दीत विविध अवैधरित्या चालणाऱ्या कॉल सेंटरवर कारवाई करण्याचे निर्देश police अधीक्षक बाळासाहेब पाटील व अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी दिले होते. त्यानुसार इगतपुरी police ठाण्याचे police निरीक्षक सारिका अहिरराव व त्यांचे पथक 15 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजता मीनाताई ठाकरे संकुल इगतपुरी येथे छापेमारीसाठी दाखल झाले. तपासात उघड झालंय की या कॉल सेंटरवर क्रेडिट कार्ड, गृहकर्ज आणि इतर कर्जांच्या वसुलीसाठी बँकेकडील बनावट ओळख दाखवून ग्राहक, त्यांचे नातेवाईक, मित्र व शेजाऱ्यांना धमकीचे कॉल करून बेकायदेशीर कर्ज वसुली केली जात होती. या प्रकरणी इगतपुरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अवैध कॉल सेंटर चालवणारे 32 वर्षीय नरेंद्र शशिकांत भोंडवे व 26 वर्षीय पारस संजय भिसे यांना अटक करण्यात आली आहे. दोघांनाही police कस्टडी रिमांडरवर ठेवण्यात आलंय. या छापेमारीत कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल व सिम कार्ड यासह 24,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कॉल सेंटरमध्ये सुमारे 40 ते 50 कर्मचारी काम करत असल्याचं आढळलं असून त्यांनी अवैधरित्या कर्ज खातेदारांचा वैयक्तिक डेटा संकलित केला होता. तसेच स्थानिक नगर प्रशासनाकडून कॉल सेंटरला कोणताही वैध परवाना नव्हता. तपासात असेही दिसून आलंय की कॉल सेंटर RBL, HDB finance व ग्रो फायनान्स यांच्या कर्ज वसुलीसाठी काम करत होते. ही कारवाई नागेश मोहिते, police निरीक्षक, cyber police station, Igatpuri police पथक व संबंधित police पथकांच्या संयुक्त कार्यवाहीने करण्यात आली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.